मी अशोक आनंदराव देवकते, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर बोलतो आहे. मी दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. माझी राजकीय कारकीर्द 2000 साली सुरू झाली. 2000 साली मी राजूरचा सरपंच झालो प्रथम. 2000, 2005, 2008चा सरपंच बिनविरोध झालो. 2007 सोलापूर जिल्हा परिषदेचा सभापती झालो. 2009ला सोलापूर जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम समिती सभापती झालो. माझी मंडळी 2012ला दक्षिण सोलापूर तालुक्याच्या पंचायत समिती सभापती झाल्या मंडळी सौ जगदेव देवकते. दक्षिण सोलापूर तालुक्याच्या मी काँग्रेस पक्षात 1977पासून मी निष्ठावान कार्यकर्ता आहे. माझे वडील मनोहर देवकते साहेब या मतदारसंघ 5 वेळा निवडून आले होते. मग त्या सुनीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी आपल्या आमदारकीचा कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातून एक निष्ठावान मी 1950 वर्षापासून काम करत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात औद्योगिक विकासासाठी, पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी, आमच्या सीना नदीला पाणी आणण्यासाठी, भीमा नदीचं सीना व भीमा नदीचं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी व औद्योगिक क्रांती हरित करण्यासाठी मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. तरी पक्षाने मला संधी दिल्यास मी दक्षिण सोलापूर तालुक्यात निवडणूक लढण्यास तयार आहे, असं या प्रसंगी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.